Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ 21 फेब्रुवारीला होणार. 8,500 विद्यार्थी घेणार प्रमाणपत्र. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 20वा दीक्षांत समारंभ 21 फेब्रुवारी रोजी होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. विद्यापीठात होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा सोहळ्यात सुमारे 8,500 विद्यार्थी सहभागी होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा क्षण म्हणजे विद्यापीठाकडून पदवी प्रदान करण्यात येणारा दीक्षांत समारंभ होय. 2024चा दीक्षांत समारंभ केव्हा होणार याबाबत विद्यापीठांतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना वेध लागले आहेत. दरम्यान सोलापूर विद्यापीठाकडून तयारी सुरू झाली आहे. संलग्नित 110 महाविद्यालयांनाही याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. पदवी प्रमाणपत्रासाठी हजारो विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहेत. BA, BCom, BScसह सर्व अभ्यासक्रमातील पदवी, पदव्युत्तर, MPhil, PhD आदी सर्व विभागातील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. कुलगुरू डॉ. प्रकाश महानवार यांनी पदभार घेतल्यानंतर त्यांचा हा पहिलाच दीक्षांत समारंभ असणार आहे. दीक्षांत समारंभ मोठ्या उत्साहात करण्यात येणार आहे. तशी तयारी विद्यापीठ प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. समारंभासाठी मोठे तज्ज्ञ व्यक्ती बोलवण्यात येणार आहेत.